हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता, कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता, कुणी नजर वाकडी करिता. त्या मरण द्यावया स्फुरण आपुले वाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला.
चे जिल्हा परिषद उर्दू शाळा गुलशन नगर मोहोळ येथे फोटो फ्रेम तयार करून घेण्यात आले. या फोटो फ्रेम तयार करण्याचा उद्देश महान महान पुरुष जे आहेत त्यांचे जीवन परिचय, त्यांचे समाजकार्य व कर्तृत्व व देशभक्ती व जीवनातील महत्वाची घटना याबद्दल माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, त्यासाठी आम्ही फोटो फ्रेम तयार करून घेतलेला आहे. आता या फोटो फ्रेमची विशेषता ही आहे की दर जयंती पुण्यतिथीला ज्या वेळेस चित्रपूजन केली जाते, त्यावेळेस वरती टांगलेला चित्र काढायला किंवा लावायला विद्यार्थ्यांना त्रास होतो. त्या आम्ही फोटो फ्रेम तयार करून घेतलेला आहे. आता या फोटो फ्रेम मध्ये कमीत कमी 20 फोटो ठेवले जातात. या फोटोमध्ये, या फ्रेममध्ये फोटो लावताना व काढताना विद्यार्थ्यांना अजिबात कुठलाही त्रास होत नाही. आणि विद्यार्थी स्वतः फोटो फ्रेम काढून त्या चित्रामधील त्या फोटो फ्रेम मध्ये चित्र लावतात व जयंती व पुण्यतिथी साजरी करतात. त्यावेळेस जयंती व पुण्यतिथी असणार तर विद्यार्थ्यांनी ज्या थोर संत महापुरुषच्या जयंती व पुण्यतिथी असेल त्यावेळेस विद्यार्थ्यांनी ते फोटो काढून पुढे लावायची व कार्यक्रमाची तयारी करायची आहे. त्यांचे जीवन परिचय आणि त्यांनी केलेले महान कार्य, समाज सुधाराचे असो किंवा त्यांनी स्वातंत्र्यासाठी केलेले विविध बलिदानाची गोष्ट असो, त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगायची आहे. आणि हे सगळं काम विद्यार्थ्यांमार्फत होणार आणि जयंती साजरी करण्याचे कार्य साजरी करण्याची जबाबदारी ही स्वतः विद्यार्थ्यांवर इथनं पुढे राहणार आहे.